नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सावली अमृता दोघी बोलत असतात.
चला बघू.
अमृता विचारते, सावली तुझा विठ्ठलावर विश्वास आहे ना? सावली सगळं सांगत असते, विठ्ठलावरती किती विश्वास आहे, विठ्ठलाने सावलीला कसा श्वास दिला हे सगळं सांगते. सावली आपले डोळे पुसते आणि अमृताला म्हणते, वहिनी तुम्ही ज्या कोणी पाहिलं ना तुम्ही माझ्यासोबत बोलताय तर तुम्हाला ओरडा बसेल, तुम्ही जा. अमृता म्हणते, नाही सावली, अगं कोणाला काय ओरडायचं ते ओरडून दे, तू काही काळजी करू नको, माझं मी बघून घे आणि आपल्या माणसांसाठी एवढं तर मी सहन करूच शकते ना. सावली म्हणते, तुम्ही काय म्हणालात, आपलं माणूस मला आपलं म्हणालात. अमृता म्हणते, सावली वेळी आहेस का तू? अगं फक्त आपलं म्हणत नाही, आपलं मानते सुद्धा. अगं हो सावली, एक विचारायचं होतं, ऐश्वर्या इथे आली होती का? सावली म्हणते, नाही त्या नाही आल्या, पण हो झोपण्यापूर्वी तुम्हाला दूध लागतं ना, मी देऊ का? अमृता म्हणते, नाही ते साधं सुध दूध नसतं, त्याच्यामध्ये ऐश्वर्या कोणतं तरी औषध घालते. सावली म्हणते, मला माहिती आहे तुमचा प्रॉब्लेम, अहो आमच्या गावाकडे असे खूप उपाय असतात, म्हणजे शतावरी टाकतात, अश्वगंधा टाकतात आणि मग दूध देतात. अमृता म्हणते, हो ऐश्वर्या असंच काहीतरी घालत असेल आणि ती माझी खूप काळजी घेते. सावली म्हणते, आज त्या नाहीयेत ना, मग मी देऊ का तुम्हाला दूध करून? अश्वगंधा आहे ना ते उगाळते आणि त्याची पावडर करून ते टाकते, तुम्हाला नक्कीच आवडेल, त्याच्याने परिणाम पण होतो. सावली लगेच दूध गरम करते, अश्वगंधा उघळते आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये ते टाकून देते. सावली दूध तयार करते आणि देत असते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या विचारते, इकडे काय चालू आहे? सावली म्हणते, मी इथे वहिनींना दूध देत होते. ऐश्वर्या म्हणते, हो तू दूध देत होती, तुला सांगितलं ना तू 4 दिवसांची पाहुणी आहे या घरामध्ये, 4 दिवस मस्त राहायचं, खायचं, पाहायचं, मजा करायची आणि निघून जायचं, घराच्या सारखं वागायची काही गरज नाहीये. आणि तुला कोणी सांगितलं होतं दूध बनवायला? आणि वहिनी अगं तुला माहिती आहे ना तुझी काळजी मीच घेते, तुला फक्त मीच दूध देते. आणि वैद्य काय म्हणाले माहिती आहेत ना तुला, आणते दूध येते. ऐश्वर्या सावलीकडून दूध घेते आणि ते बेसिंगमध्ये ओतून टाकते. ऐश्वर्या सावलीला म्हणते, नेक्स्ट टाइम पासून स्वतःची अक्कल वापरायची नाही हा समजलं, हे लक्षात ठेवायचं. असं म्हणून ऐश्वर्या निघून जाते. तर इकडे भैरवी तारा दोघी बोलत असतात. भैरवी म्हणते, त्या सावलीच्या नावामागे मेहंदळे लागलेला आहे, त्यामुळे तिचं नशीब आणि भाव दोन्ही पण वाढले. मुळात तिला काडीची किंमत नसलेली लीला आता तिने कसं वागायचं, कुठे काय बोलायचं, कुठे जायचं, कुठे नाही जायचं, कोणत्या गोष्टीमुळे तिचा स्टेटस जास्त वाढेल, कोणत्या गोष्टीमुळे तिचा स्टेटस कमी होईल, या सगळ्याची अक्कल त्या तिलोत्तमाला आहे. पण मला तिलोत्तमाचा काही प्रॉब्लेम नाहीये, तिलोत्तमा प्रॉब्लेम नाहीच आहे खराब.
प्रॉब्लेम आहे तो जगन्नाथ. त्या जगन्नाथकडे आपला तो व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ एकदा मिळाला ना की बस मग बघ त्या सावलीला कसा आपल्या तालावर नाचवते ते. तारा म्हणते पण आई तो व्हिडिओ कसा काय मिळवायचा, म्हणजे तो व्हिडिओ मिळाला पाहिजे ना आपल्याला. हिरवी म्हणते मिळाला नाही पाहिजे, तो डिलीट झाला पाहिजे आणि आपलं हे काम फक्त एक व्यक्ती करू शकते ते म्हणजे सावली. त्या दोघे विचार करत असतात. तर इकडे तिलोत्तमा चंद्रकांत दोघेही आपल्या रूममध्ये असतात, पेपर वाचत असतात आणि चहा घेत असतात. तेवढ्यात चंद्रकांतला कोणाचा तरी फोन येतो. चंद्रकांतला खूप मोठा धक्का बसतो आणि तो धावत खाली हॉलमध्ये येतो. येथे सारंग व्यायाम करत असतो, त्यालाही फोन येतो, त्यालाही धक्का बसलेला असतो. नील, ऐश्वर्या, राजकुमार सगळ्यांना फोन येतात आणि सगळे धावत हॉलमध्ये येतात. सगळ्यांचं खूप गडबड चालू असते. तिला म्हणते काय चालू आहे सगळं, काय प्रॉब्लेम झालाय, काय गोंधळ झालाय, कोणी सांगेल का? सावली हे सगळं दारातून उभं राहून ऐकत असते. तेव्हा म्हणते काय झालंय नील, तू तरी सांग. राजकुमार म्हणतो आई आपलं ते कॉस्मेटिक्स नाही का, फेअरनेस क्रीम, अगर ते प्रॉडक्ट वरती दुसऱ्या कंपनीने क्लेम केलाय. ते म्हणतात की त्यांचं प्रॉडक्ट आहे हे. ते लोक सांगतात की त्यांच्याकडे फॉर्म्युला सुद्धा आहे आणि पेटंट सुद्धा आहे. तिलोत्तमा म्हणते हे कसं शक्य आहे, हे असं होऊ शकत नाही. चंद्रकांत म्हणतो तिलोत्तमा आपण ते पहिलं प्रॉडक्ट तयार केलं होतं आणि त्या प्रॉडक्टवरती आपली कंपनी उभी आहे. तिलोत्तमा म्हणते आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते हे प्रॉडक्ट जर आपल्या हातातून गेलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, आपल्या रेप्युटेशनला इफेक्ट होऊ शकतं, काय करायचं आता? तिलोत्तमा म्हणते तुम्ही सगळे काय करत होतात हे सगळं चालू होतं तेव्हा आणि एवढा मॅटर वाढेपर्यंत तुम्ही काय झोपले होतात का नुसता बसून होतात? हे मॅटर कोण हल करत होतं? सारंग मान खाली घालतो, कोणी काहीच बोलत नाही. सारंग म्हणतो पुढच्या अर्ध्या तासात आपण ऑफिसला भेटतोय. सगळेजण धावत ऑफिसला निघून जातात. तर इकडे जयंती, आई, सखा सगळेजण मार्केटमधून निघालेले असतात. जयंती शेंगदाणे विकत घेते. आई तिथे येतात आणि आई म्हणतात जयंती उपवास आहे तुझा, संध्याकाळी खाना. जयंती शेंगदाणे परत देऊन टाकते. आई म्हणतात सखा पाय खूप दुखतायत रे, आपण थोडा वेळ थांबू ना. सखा म्हणतो हो थोडा वेळ थांबू आणि आई आता हा डिलिव्हर केला ना आपण याचे पैसे मिळतील, त्यानंतर आपण एसटीने जाऊ. ते सगळे झाडाखाली बसलेले असतात. तर इकडे सावली आपल्या पेटीत तिथून महालक्ष्मी व्रताचे पुस्तक काढते. तेवढे तिथे अमृता येते. सावली म्हणते वहिनी एक विचारायचं होतं, मगाशी सगळे टेन्शनमध्ये दिसले आणि सगळे मोठमोठ्याने ओरडत होते, काहीतरी बोलत होते, मला काही कळलं नाही, पण हे सगळं काय चालू होतं? अमृता म्हणते अगं ते बिझनेस बद्दल असतं आणि काही टेन्शन घेऊ नको, काही नाही होणार आहे. कसं आहे ना, सारंग भाऊजी गेलेत ना ऑफिसला आणि त्यासोबत मेंदळे.
कुटुंब सुद्धा गेले. मेहंदळे कुटुंब जेव्हा एकत्र येतं ना तर प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह होऊन जातो. तू अजिबात काळजी करू नको. सावली म्हणते नक्की ना वहिनी? अहो तुमच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसतंय, काय झालं? अमृता म्हणते अगं मी हे फक्त तुला आणि मला समजवण्यासाठी बोलले होते, पण या वेळेसचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. अगं आपल्या कंपनीच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मला खूप भीती वाटते काय होईल आता हे सगळं. सावली म्हणते वहिनी माझ्याकडे एक उपाय आहे, महालक्ष्मी व्रत. ते महालक्ष्मी व्रत केलं ना की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अमृता म्हणते महालक्ष्मी व्रत ते काय असतं? सावली म्हणते हे व्रत केलं की घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता आणि संपत्ती, संतती हे सगळं येतं. महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती असते. हे व्रत केलं की घरात सगळं मंगलच घडतं. आपण हे व्रत करायचं का? अमृता म्हणते हो चालेल ना, करू आपण, पण मी पण करू का, चालेल का? सावली म्हणते हो आपण दोघे मिळून करू. तर लगेच व्रत करायचं ठरवतात. तर इकडे सगळेजण ऑफिसला पोहोचलेले असतात. सारंगने स्टाफला बोलवलेलं असतं. सारंग स्टाफला जाब विचारतो. तो म्हणतो हे कसं काय शक्य झालं, आपल्या कंपनीची एवढी सिक्रेट आणि कॉन्फिडेन्शियल माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलीच कशी? सगळे गप्प असतात. सोहम म्हणतो दादा फक्त एवढेच नाही, हा आपली ओरिजिनल हार्ड डिस्क आणि आपली फाईल वगैरे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचले ते नाहीये आपल्याकडे, आणि CCTV footage सुद्धा नाहीये, सगळं गायब झाले. सारंग स्टाफला पाठवून देतो. सगळेजण विचार करत असतात की आता काय करायचं. वकील साहेब तिथे आलेले असतात. तिलोत विचारते वकील आता काय करायचं? वकील म्हणतो आपल्याकडे वेळ फार कमी आहे, आज संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. 6 वाजेपर्यंत हे सगळं आपलं होतं म्हणून पुरावे सिद्ध करावे लागतील आणि तसं जर केलं नाही तर निकाल त्यांच्या बाजूने लागेल, काहीतरी करावं लागेल. तिलोत्तमा म्हणते आता काय करायचं? नील म्हणतो मॉम ते सुचत नाहीये, अगं हे प्रॉडक्ट म्हणजे आपल्या रूपम कॉस्मेटिक्सचा चेहरा आहे. ऐश्वर्या म्हणते मॉम हे जर प्रॉडक्ट आपल्या हातातून गेलं ना तर मार्केटमधले आपलं इमेज खराब होईल. नील म्हणतो मार्केट व्हॅल्यू आपली एकदम डाऊन होऊन जाईल, काय करायचं काही कळत नाहीये, हे आपलं प्रॉडक्ट आपल्याला मिळायला हवं. तिलोत्तमा म्हणते एवढं मोठं प्रॉडक्ट आपल्या या प्रॉडक्टच्या जीवावरती आपण कंपनी चालू केली, हे प्रॉडक्ट म्हणजे आपली ओळख आहे आणि आता हे प्रॉडक्ट आपल्या हातातून निघून गेल्यावरती काय राहील आपल्या हातामध्ये? सगळे खूप टेन्शनमध्ये असतात. तर इकडे आई जयंती सखा सगळे झाडाखाली आराम करत असतात. जयंती झोके घेत असते आणि तेवढ्यात सखाला सावलीचा फोन येतो. सखा विचारतो सावली कशी आहेस तू? जयंती म्हणते कशी असेल ती, मस्त महालात राहते, मस्त लोळत पडली असेल ती, तिला काय विचारते कशी आहेस तू, मला विचारा विचारायचं तर कशी आहे मला विचारा. जयंती तू कशी आहे, तुझा उपवास कसा चालू आहे, भूक लागली आहे का हे विचारा.
मला आधी. सखा तिला गप्प राहायला सांगतो. सावली म्हणते आईकडे फोन दे ना, मला बोलायचं न. सावली आईला म्हणते आई ते व्रत कसं करायचं ते सांग ना. आई म्हणतात वा ग माझी राणी, संसारात पडली म्हणायचं, आता तिच्या घराची काळजी करतेस तू. जयंती म्हणते हो का, अहो ते व्रत करायचं म्हणते ना ती, पण व्रत करून काय होणार आहे, तिच्याकडे ऑलरेडी संपत्ती आहे, आपण एवढं व्रत करतो ना, आपल्याकडे संपत्ती आहे का? आई म्हणतात जयंती अगं मनापासून करावं लागतं, तू मनापासून काहीतरी करतेस का? उपवास धरायचा तो पण नावाला सगळं खाऊन पिऊन असं तुझं म्हणून देव तुझ्यावर पावत नाही. आई सावलीला सगळं सांगतात, व्रत कसं करायचं, पूजा कशी मांडायची, उपवास कधीपर्यंत धरायचा हे सगळं सांगतात. सावली म्हणते आई मी नंतर फोन करते. सावली फोन ठेवते. अमृता विचारते पूजा कशी करायची विचारलं का? सावली म्हणते हो विचारलं. अमृता म्हणते चल मग देवघरात जाऊन पूजा मांडू. सावली म्हणते देवघरात मीही अशी, मी देवघरात गेलेले चालेल का? अमृता म्हणते सावली अगं देवाच्या ठिकाणी भेदभाव वगैरे काही नसतो, चल तू देवघरात. त्या दोघी देवघरात जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.